नमस्कार मंडळी, तर आता आपण आपल्या शेळ्या इथं जगून तळ्यावरती पाणी पाजण्यासाठी नेत आहे मित्रांनो. तर हे बघा, शेळ्या खूप तहानलेल्या आहे मित्रांनो आता सध्या, आणि उन्हाळा चालू झालेला आहे, तर टेम्परेचर पण खूप वाढलेलं आहे मित्रांनो, तापमान खूप जास्त पद्धतीचं आहे. म्हणून शेळ्यांना वेळेवरती पाणी पाजणे हा शेळी पालनामध्ये खूप महत्त्वाचा असतो मित्रांनो. तर वेळेवरती पाणी पाजावं लागतो शेळ्यांना, तरच व्यवस्थितपणे आपल्याला रिझल्ट भेटतो. आणि ह्या रोडवरून शेळ्या नेत आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे गाड्या वगैरे जात आहे, तर थोडी अडचण येते मित्रांनो. म्हणजेच गाडी वगैरे येते आणि शेळ्यांना बाजूला करावा लागतो आणि गाडीला व्यवस्थित रस्ता सोडावा लागतो. तर किती फास्ट पद्धतीने म्हणजेच लवकर लवकर शेळ्या चालत आहे, कारण की खूप तहान लागलेली आहे शेळ्यांना. तर तळ्यावरती नेत आहे मित्रांनो, तर तुम्हाला पुढे दाखवणार आहे शेळ्या कोणत्या तळ्यावरती नेत आहे मी आणि पाणी कसं पाजणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता तळ्याजवळ आलो आहे मित्रांनो मी. तर हे बघा, इथं आता साईडला तळ आहे, तर शेळ्या बघा किती गडबड करत आहे, शेळ्या किती पळत आहे बघा पाणी पिण्यासाठी. तर व्यवस्थित टाईमवर जर त्यांना पाणी वेळेवर भेटला तर शेळ्या आपल्या गाबडणार नाही, बिमार पडणार नाही आणि जशी क्वालिटी आपल्याला पाहिजे तशी क्वालिटी या शेळी पालनामध्ये भेटते, मग नफा होतो मित्रांनो. नाहीतर नियोजन जर आपला हुकला तर काहीही रिझल्ट यामध्ये भेटणार नाही आणि सगळ्या पद्धतीचा सगळीकडून आपला लॉस होतो मित्रांनो. जसं शेळ्यांसाठी चारा महत्त्वाचा असतो खाण्यासाठी, तसंच 50% पाणी पण मित्रांनो महत्त्वाचा असतो. 50% पाणी आणि 50% चारा, अशा पद्धतीचा हा शेळी पालनामध्ये नियोजन असतो. तर हे बघा शेळ्या किती पळत आहे, आता पाणी पिण्यासाठी पळत सुटत आहे. तर आता पाण्याजवळ जात आहे पाणी पिण्यासाठी. तर आपलं फिरस्ती शेळी पालन आहे मित्रांनो, म्हणून आपण आता असं शेळ्या फिरून चारवतो आणि पाणी एखाद्या तळ्यावरती विहिरीवरती पाणी पाजतो मित्रांनो. पुढे चालून आपल्याला अर्धबंदिस्त शेळीपालन करायचं आहे, तो पण नियोजन आपण करत आहे. पण आता सध्या आपला शेळीपालन जो आहे तो फिरस्ती आहे, म्हणून आपल्याला असं फिरून चारावं लागत आहे. आणि फिरस्ती शेळीपालनामध्ये खूप साऱ्या अडचणी पण येतात, त्या अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागतं. तर अशा पद्धतीचा हा आपला शेळीपालन आहे. तर मित्रांनो, कसं वाटतो तुम्हाला हा नियोजन नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. शेळी पालनाविषयी, कोंबडी पालनाविषयी, शेतीविषयी व्हिडिओ या चॅनलवरती येत राहणार आहे मित्रांनो कंटिन्यूली. तर हे बघा आपल्या शेळ्या आता पाणी पित आहे. तर इथं पाणी पिण्यासाठी आता जवळ आलेले आहे मित्रांनो, तळ्याजवळ, आणि आता पाणी पित आहे. पाणी पिण्यासाठी आता रेडी आहे.
तर अशा पद्धतीचा हा नियोजन असतो मित्रांनो. आणि तापमान खूप जास्त पद्धतीचं आहे म्हणून पाणी पाजून शेळ्याला पण एखादा झाडाखाली सावली बघून मित्रांनो पण शेळ्याला सावलीला बसवावे. कमीत कमी 2 ते 3 तास मित्रांनो शेळ्याला सावलीमध्ये बसवावे. 1 ते 3च्या दरम्यान मित्रांनो, टाईम दुपारी 1 ते 3च्या दरम्यान शेळ्याला सावलीमध्ये बसवावा लागतो, कारण की त्याच वेळेत तापमान जास्त पद्धतीचा तापतो. नंतर अजून 3 ते किंवा 4 ते 6 पर्यंत शेळ्या अजून चरायला सोडू शकतो मित्रांनो आपण. तर अशा पद्धतीने आता इथं पण पाणी पाजून अजून घरी जाऊन शेळ्या पाणी पितात मित्रांनो. अजून घरी नेल्यावरती शेळ्यांना घरी जाऊन पण पाणी पाजावं लागतो आणि इथं पण 2-3 वेळेस 2-3 टाईम पाणी पाजावं लागतो मित्रांनो. तर अशा पद्धतीचा आपला हा शेळी पालन आहे. फिरस्ती कसा वाटतो तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर इथं थांबतो मित्रांनो. जय महाराष्ट्र.